ह्या दाढीवाल्यानं काय केलं माहित आहे? ह्या दाढीवाल्यानं आता ज्यानं मागितलं नाही, जनरल कॅटेगरीत 10% आरक्षण दिलं. सरकार होतं, पण निर्णय घेतला नाही. मग मोरारजी देसाईचं व्हीपी सिंगचं सरकार आलं. आता व्हीपी सिंग राजा माणूस होता, संस्थानिक होता, पण व्हीपी सिंगले 85 खासदाराचा बीजेपीचा पाठिंबा होता. जसा ओबीसीले आरक्षणाचा मुद्दा आला तर लालकृष्ण अडवाणीनं सोमनाथवरून यात्रा काढली राम मंदिराची. आणि यात्रा कुठं जाणार होती? जेव्हा जेव्हा ओबीसीचा प्रश्न येईल तेव्हा तेव्हा राम मंदिराचा प्रश्न येईल. यात्रा काढली, ती यात्रा संबलपूर नावाच्या बिहारच्या ठिकाणी गेली. तेव्हा लालू प्रसाद यादव सुद्धा व्हीपी सिंगले पाठिंब्यात सरकारमध्ये होतं. आणि त्या यात्रेमुळे या देशात दंगली झाल्या होत्या, म्हणून कायदा व सुव्यवस्थेचं कारण देऊन त्या यात्रेत, ठीक आहे, त्या यात्रेतल्या लोकांनी अटक केली. आता कारण सांगितलं का आमची राम मंदिराची यात्रा बंद केली बा म्हणून आम्ही पाठिंबा काढत आहे. ऍक्च्युली कारण होतं का ओबीसीचा आरक्षणाचा मुद्दा हा चर्चेला आला होता, म्हणून बीजेपीच्या 85 खासदारांचा पाठिंबा काढला. पण व्हीपी सिंग ऐकलं नाही. व्हीपी सिंग म्हणे आम्ही ओबीसीले आरक्षण देऊ म्हणजे देऊ, आणि ओबीसीले 27% आरक्षणाची तरतूद व्हीपी सिंग सरकारनं केली. तेव्हा कुठं ओबीसीले 27 भेटलं, नाही तर ते घंट्या नसतं भेटलं. ठीक आहे, या देशात तीनच कम्युनिटी होत्या, जनरल, SC आणि ST. ठीक आहे, राज्यघटना लागू झाली तेव्हा हे 1989 पासून ओबीसीले आरक्षणाची तरतूद आली. तेव्हापासून बरं आरक्षण आल्याच्या नंतरही, ओबीसीले आरक्षण भेटल्याच्या नंतरही एक इंदिरा सहानी नावाची बाई तिथं गेली. कुठं? सुप्रीम कोर्टात. इंदिरा सहानी नावाची बाई म्हणते का ओबीसीले आरक्षणाची काय गरज आहे, ओबीसीचं आरक्षण हे जास्त चाललं, त्याच्यामुळे बाकी लोकांच्या आरक्षणावर परिणाम होऊन राहिला. तुम्हाला सांगतो, सुप्रीम कोर्टानं इंदिरा सहानीच्या केसमध्ये का निकाल दिला माहित आहे? कोणत्याही राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं आपल्या सरकारी नोकऱ्यांमध्ये 49.5 टक्क्याच्या वर आरक्षण देऊ नये. मग आमच्या बापूनं आता ह्या दाढीवाल्यानं काय केलं माहित आहे? ह्या दाढीवाल्यानं आता ज्यानं मागितलं नाही, जनरल कॅटेगरीत 10% आरक्षण दिलं. ज्यानं मागितलं नाही त्याला EWS नाव दिलं, 10% मागितलंच नाही. आम्ही मागून राहिलो, साला आम्हाला भेटून नाही राहिलो. हे मागितलं नाही तरी आमच्या बापून 10% आरक्षण दिलं. आता ती मर्यादा 59 टक्क्यावर गेली. हा, मग आता 59% मर्यादा गेल्यावर मग आता जवा जवा ओबीसीचं आरक्षण वाढून दिलं तर सुप्रीम कोर्ट आपल्याला काय सांगते?
काय इंदिरा सहानीच्या केसमध्ये 49.5% वर आरक्षण देता येत नाही, म्हणून आम्ही समोर आरक्षण वाढू शकत नाही. मग आता 59.5% वर आरक्षण गेलं, मग आता काऊन नाही तुम्ही इंदिरा सहानीची केस लावत? तुम्ही काऊन तो निकाल बाजूला ठेवता? मग आता तुम्हाला सांगतो, नरेंद्र मोदीनं जनरल कॅटेगरीत 10% आरक्षण वाढून दिलं, ज्यानं मागणी नाही केली त्याला आरक्षण दिलं. मग माय म्हणणं हे काय का, जर तिथं ओबीसीचं आरक्षण लावला तर तुम्ही इंदिरा सहानीची केस लावता, मग त्याला 10% दिलं. आता तर मर्यादा 59 टक्क्याच्या वर गेली. आता कॅल्क्युलेशन सरळ आहे का आपण 55-60 टक्क्याच्या घरात आहे ओबीसी, ठीक आहे. SC 13.5%, ST 7.5%, किती झाले? 60 आणि 13 73, 73 न 7, ठीक आहे, 73 न 7 80. 80% लोकांना किती टक्क्यात गुंडायला माहित आहे? 27% ओबीसी आणि ते 20, 27 आणि 20 47. किती झालं? 47. उरलेलं आरक्षण कोणासाठी आहे? त्याच्यासाठी आहे. म्हणजे तुम्ही समजून घ्या, ठीक आहे का प्रॉब्लेम का आहे? प्रॉब्लेम ह्या आहे का अजूनही ओबीसीले आपले हक्क समजले नाही. ओबीसी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणते का ओबीसी हा झोपलेला सिंह आहे, या देशातला ओबीसी झोपलेला सिंह आहे. ज्या दिवशी ओबीसीले जाग येईल त्या दिवशी सरकारले पॅन्टातच होईल, ठीक आहे. पण आमचा ओबीसी जागा झाला पाहिजे, त्याला आपले हक्क समजले पाहिजे का आपल्या पोट्याले का हक्क आहे. आपल्याला संविधानानं राज्यघटनेत कलम दिलेला आहे का आपल्या शैक्षणिक आणि सामाजिक उत्थानासाठी भारत सरकार एखादं कमिशन स्थापन करेल. भारताच्या राज्यघटनेत स्पष्ट नमूद होतं का आर्थिक बाबीवर आरक्षण देता येत नाही. नरेंद्र मोदीनं आर्थिक बाबीवर आरक्षण दिलं 10%, ठीक आहे. राज्यघटनेत आर्टिकल 15(4) आणि 16(4) मध्ये दुरुस्ती केली आणि आरक्षण लागू केलं आर्थिक बाबीवर, जे देताच येत नव्हतं. आणि हे ठीक आहे ओबीसी झोपून आहे म्हणून दिलं. ओबीसी जर जागा असता तर ठीक आहे या देशातलं सरकार याची हिंमत नाही. आता गोव्याले सभा झाली, ओबीसीचं महाअधिवेशन झालं, राष्ट्रीय अधिवेशन, आणि अध्यक्ष कोण? हाफ चड्डीवाले. अध्यक्ष कोण? हाफ चड्डीवाले. म्हणजे आंदोलन ओबीसीचं, ठीक आहे, त्याच्यानंतर महाअधिवेशन ओबीसीचं आणि अध्यक्ष आपण शेंडीवाल्याले बनवून राहिलो. का भेंड अपेक्षा करायची मग? काही अपेक्षा करू नका, ठीक आहे. त्याच्या मागे झेंडे घेऊन फिरूनच राहिलो आपण, ठीक आहे. तर ते काही आपले कधी झाले नाही आणि कधी होणारही नाही. म्हणून ओबीसीनं स्वतः लक्ष द्यावं. आपल्या पोट्याले हॉस्टेल नाही आहे, आपल्या पोट्याच्या फॉरेनच्या स्कॉलरशिप बंद करून राहिले. महाज्योती नावाची संस्था आहे, ठीक आहे, जे ओबीसीसाठी काम करते. 52% ओबीसी आहे आणि पैसे किती दिले? 300 कोटी रुपये. किती कोटी? 300 कोटी. होणार आहे का आपल्या पोट्याचं 300 कोटी? हा, पोट्याले पोलीस भरतीची तयारी करायची आहे, पोट्याले तलाठी ग्रामसेवकची करायची आहे, MPSCची करायची आहे, UPSCची करायची आहे, PhDला स्कॉलरशिप पाहिजे. हा, 300 कोटीमध्ये ओबीसीले गुंडाळलं आणि ओबीसीची लोकसंख्या, या देशाचं, या राज्याचं सरकार ओबीसीच्या हातात आहे, कोणाले बनवायचं. आणि ओबीसीले फंडिंग देत नाही, कारण ओबीसीचे नेते ज्या ज्या पक्षात गेले त्यानं पक्षाचे झेंडे घेतले आणि चिडीचूप बसले आहे, ची पटक करत नाही. ते कोण्याही पक्षात राहो. मग ओबीसीचे मुद्दे बोमललं पाहिजे. म्या खूप ओबीसीचे कार्यक्रम घेतले, गडचांदूर, गोंडपिपरी, मौदा, ठीक आहे, गोंदिया, भंडारा, एवढ्या लोकांना तेच सांगायचं काम केलं का तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या संविधानात अधिकार दिलाय, तो अधिकार वापरा. आणि घरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजाच्या बाजूला फोटो लावून ठेवा, का कमीत कमी तुमच्या घरात कोणताही राजकीय नेता आला तर त्यांना फोटो पाहिल्यावर विचार केला पाहिजे, सालं हे तिकडलं होय का इकडलं होय. ठीक आहे. आणि हे गरजेचं आहे. हे जर तुम्ही कराल नाही तर लोक तुम्हाला असंच खालतं दाबत ठेवाल. आणि तुम्हाला सांगतो, आता ब्राह्मणानंतर कोणी या देशात असन व्यवस्थेत पुढं गेलेला तर तो SC समाज आहे. त्याच्यापासून थोडंसं ओबीसीनं घ्या आणि पुढं जा. मी एवढं तुम्हाला मी सांगेन, कारण मी लय ठिकाणी फिरत असतो, मी समाजाचं निरीक्षण करत असतो. मला जे दिसलं ते मी सांगतो, कारण आपण लय मागं आहे. ठीक आहे. आपण आपल्याला इकडंच गोल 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 घुमवणं चालू आहे. राम मंदिर, कावड यात्रा, अमकी यात्रा, ढमकी यात्रा, ठीक आहे. आणि आपल्या पोट्याचे स्कॉलरशिपचे पैसे दाबत जाते आणि तिकडे डायव्हर्ट करत जाते लाडक्या बहिणीवर. ठीक आहे. म्हणून तुम्ही जागे व्हा. तुम्ही जागे झाले, ठीक आहे. तुम्ही विचारला का कधी मुख्यमंत्र्याले, उपमुख्यमंत्र्याले, अर्थमंत्र्याले जा का आमच्या ओबीसीची लोकसंख्या 52% आहे, तर आम्हाला पैसे एवढे काऊन कमी? कधीच विचारलं नाही आपण. आम्ही विचारलं, 72 हॉस्टेल चालू करायला लावले, त्याच्यातही साल्यानं 53च चालू केलं. पोट्याले, जे पोट्याले हॉस्टेल नाही भेटलं त्याले आम्ही आधार नावाची योजना चालू करायला लावली. सरकारवर प्रेशर आणलं का आमच्या पोट्याले 5,500 रुपये भेटले पाहिजे. ठीक आहे. जे पोट्टे हॉस्टेलमध्ये आहे त्याला 5,500 रुपये डब्यासाठी भेटते. त्या पोट्याले 4-4 महिन्याचे पैसे नाही भेटले तर पोट्याले म्हणलं, ओबीसीच्या वर्धेतल्या बंद्या पोट्याले म्या बोलावलं, म्हणलं चला बे आंदोलन करू, भीक मागे, कलेक्टरलेच भीक मागू म्हणलं, द्या पैसे. ठीक आहे. तर लगेच पैसे आले. आता कराय मास्तर आंदोलन करणार आहे रे बुवा, रपकन पैसे टाकले. ठीक आहे. नाही तर मग तिथंच कॅबिनमध्येच बसणार होतो कटोरं घेऊन पोट्याले. पण पोट्टे भेते ओबीसीचे. प्रॉब्लेम हे आहे का पोट्टे तिथं 70 आणि आंदोलनाले तयार होते फक्त 8 पोट्टे. सांगा. आणि हेच जर तुम्ही SC कॅटेगरीत पहा, ते पोरं कसे छातीवर जाते कलेक्टरच्या, तिथं जाऊन नारे देते, तिथं आपले हक्क मागते. आपल्या पोरायनं थोडंसं त्याच्या पोराकडून थोडंसं काहीतरी घ्या, शिका. आपले हक्क तुम्हालाही संविधानानं तेवढेच अधिकार दिले आहे जेवढे त्या पोरायले दिले आहे. ठीक आहे. म्हणून आपल्या पोरायनं ओबीसीच्या, ठीक आहे, म्हणजे असं समाजात गेल्यावर असं वाटते, म्हणजे थोडीशी लाज येते, मी बी ओबीसी आहे.
ठीक आहे, पण मी थोडासा शिकला सवरला आहे म्हणून समाजाला काहीतरी चांगलं सांगायचा प्रयत्न करतो का तुम्हाला जे काही तुमचे हक्क हिरावून घेतले ते हिरावून याच्यासाठी घेतले का तुमची जनगणना नाही झाली. सगळ्यात पहिले जनगणना झाली पाहिजे. आता राजकीय आरक्षण काढलं होतं माहिती आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीचं ओबीसीचं, म्हणून इलेक्शन लेट झालं. कारण दिलं आपल्या दिलं ना सुप्रीम कोर्ट मध्ये इम्पेरिकल डाटा पाहिजे. भेंड इथं ओबीसीला इम्पेरिकल डाटा नाही माहित, कायले इम्पेरिकल डाटा म्हणते का माहित आहे यायले घंटे इम्पेरिकल डाटा कायले म्हणते. ठीक आहे, आता इम्पेरिकल डाटा कुठून येईल? लोकसंख्या मोजन तवा येईल. म्हणून आपली जनगणना मोजली पाहिजे, ओबीसी किती आहे हा आकडा माहीत पडला पाहिजे, आपण या देशात किती लोकसंख्येत आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जेवढी लोकसंख्या आपली आहे तेवढं शैक्षणिक नोकऱ्यात, शिक्षणात, त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचे जेवढे कॉलेज आहे त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेताना आणि राजकारणात सुद्धा आरक्षण भेटायले पाहिजे. ते देशाच्या संसदेपासून तर ग्रामपंचायतपर्यंत ही मागणी ओबीसीची असली पाहिजे. मंडल आयोगाने जे आपल्याला दिलं ते तर ठीक आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त आपला हक्क जास्त आहे. म्हणून ही मंडल यात्रा आदरणीय पवार साहेबांच्या विचारातून महाराष्ट्रभर फिरणार आहे आणि राजा राजापूरकर साहेब त्याचे नेतृत्व करत आहे. त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. ते आपल्या वर्धा जिल्ह्यात आले आणि या यात्रेतून बरंच समाज प्रबोधन होणार आहे आणि लोकांना मंडल कळणार आहे. मी तर व्हिडिओच्या माध्यमातून लय तुमचं डोकं खात राहतो, पण याच्यासाठी खात राहतो का काहीतरी समाज सुधारला पाहिजे आणि त्याचं भलं झालं पाहिजे. मला आमंत्रित केलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि अतुल भाऊचे खूप खूप धन्यवाद, त्यांनी एवढा चांगला कार्यक्रम आयोजित केला आणि ते मंडल यात्रेचं स्वागत केलं. जय हिंद.